Hello guys, थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की येस, आज आपण जाणार आहोत पुण्यातील सुप्रसिद्ध बोंबील ड्राय फिश मार्केटमध्ये. पण त्याआधी माझ्यासोबत काय किस्सा झाला की सिग्नलला मी थांबलो होतो आम्ही आणि इथे माझ्या गळ्यामध्ये जे चैन आहे त्याच्याकडे एक व्यक्ती इतका वेळ बघत होता आणि सिग्नलला थांबलो तर त्याला ती चैन ओढायची होती. त्याआधी यांनी आरशातून पाहिलं आणि मी देखील पाहिलं. पटकन मी ती चैन काढली आणि हातात ठेवली, तोपर्यंत यांनी कट मारला. सो असे वेगवेगळे प्रकार घडू शकतात. तर प्लीज सावधगिरीने आपण जिथे कुठे राहतो, कुठे जातो ते लक्ष आपलं असायला हवं. तर चला मग आज आपण जात आहोत सुन्या पुण्यातील सुप्रसिद्ध बोंबील मार्केट, ड्राय फिश आपण पाहणार आहोत. तर चला मग गाईज, फायनली आपण इथे पोहोचलो आहोत आणि इथे आपल्याला हे दादा भेटलेत, आपल्याला ते डिटेलमध्ये सगळी माहिती देणार आहे. तर प्लीज ब्लॉग कंटिन्यू बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बोला. <chuckles>
अं, आपल्याकडे बोंबील असतात, साफ केलेले बोंबील असतात ताई, साफ केलेले बोंबील असतात.
अच्छा.
अं, अशा टाईपमध्ये बोंबील असतात, क्लीन केले डायरेक्ट भाजी करता येईल ताई.
डायरेक्ट क्लीन केलेले.
हा, तुमच्या कॅमेरा काहीतरी आलं ताई?
नाही नाही, बरोबर येत आहे.
नाही ना?
बोला बोला.
हा ताई, सोडे असतात आपल्याकडे, अलिबागचे सोडे असतात.
सोडे कसे आहेत?
सोडे ताई चारशे, हे चारशे, हे चारशे पन्नास आहे.
बर.
सुकट पण चांगले असते ताई, पांढरीमध्ये असते, करंदी असते, सुकट चटणी असते. हो इथे.
बर, आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव ताई सचिन कुंडलिक आणि आपण अख्ख्या महाराष्ट्रात होम डिलिव्हरी सुद्धा देतो.
बर.
इथं यायची पण गरज नाही.
बर, आता तुम म्हणजे तुमच्याकडे आता यायचं म्हटलं की डायरेक्ट सेकंड नंबरचं तुमचंच आहे का?
हा, दहा नंबर ताई, दहा नंबर.
दहा नंबर.
आपल्या शॉपचं नाव एम के ड्राय फिश आहे आणि गाळा नंबर दहा आहे आपला.
बर.
आणि आपला मोबाईल नंबर पण सांगू का?
हो चालेल ना, सांगा.
Nine eight two two five five eight five nine four.
बर, तर गाईज आपल्याला छानशी माहिती दिलेली आहे. जर कधी तुम्ही आपल्या तुम्हाला सोडे, बोंबील, सुकी जी मासोळी आहे ती विक घ्यायची असेल तर नक्की भेट द्या या दादांना आणि ते नक्की डिस्काउंट देताल की नाही?
आणि होम डिलिव्हरी सुद्धा देतो.
होम डिलिव्हरी पण आहे, तर दादा आपल्याला नक्की डिस्काउंट पण देतील. तर thank you so much दादा.
Thank you ताई.
सो गाईज, अशा प्रकारे आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट.